हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे रविवार आणि सोमवारचा. तर दोन दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला तीन पार्टमध्ये येणार आहेत. तर सर्वात प्रथम सर्वांना शुभ सकाळ. तर प्रवासाची सुरुवात आमची झालेली होती, त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की काय असणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. तर आम्ही चाललो होतो पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर तीर्थक्षेत्र दर्शन करण्यासाठी. तर अचानकच आमचा हा प्लॅन झाला. तर माझा मावस भाऊ विशाल, तर त्यांचं अचानकच ठरलं की श्रावण सोमवार पहिला येतोय, तर त्यानिमित्त आपण स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन येऊया. तर जाता जाताच आपण अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर, गाणगापूर असे काही स्पॉट करत करतच यायचं आहे. तर दोन दिवसाचं दोन दिवस आम्ही होतो, म्हणजे रविवारी गेलो आणि सोमवारी संध्याकाळी रिटर्न आलो. तर आमच्या प्रवासाला तर सुरुवात झालेली होती. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो पंढरपूर दर्शनचा असणार आहे. तर तीन पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा. तर विशाल होता, विशालचा मित्र होता, त्याच्यानंतर मैत्रीण होती, त्यानंतर असे फ्रेंड सर्कलमध्ये होते आणि त्यामध्ये आम्ही दोघं होतो. तर तो बोलला की यायलाच पाहिजे, त्याच्यामुळे मग आम्ही तो अचानक एक तासामध्ये आमचा प्लॅन झाला आणि तो सक्सेससुद्धा व्यवस्थित झाला, व्यवस्थित देवदर्शन वगैरे झालं. तर वातावरण तुम्ही बघू शकताय, कोल्हापूरमधून सुरुवातीला आपलं ढगाळ वातावरण, पावसाच्या सरी वगैरे चालूच होतं पाऊस. आणि जसं मिरज क सोडलं, त्यानंतर कर्नाटक वगैरे, तर समृद्धी हायवेला लागल्यानंतर पाऊस नाहीसाच झाला, कारण तिकडे अजिबात पाऊस नाही आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमधून समजेलच. तर बघू शकताय. तर सकाळी आम्ही फक्त घरातून चहा वगैरे करून बाहेर पडलो होतो. तर आता आम्ही जातोय समृद्धी महामार्ग हायवेला. तर जातानाच मग पुढे आम्ही ठरवलं की नाश्ता वगैरे करायचा. तर चांगला स्पॉट कुठे मिळत नव्हता, त्यामुळे आम्ही एक चांगला स्पॉट बघून थांबलो आणि त्यानंतर आमचा नाश्ता वगैरे झाला. कारण अथर्व होता, अर्णव होता आणि दुसरी फ्रेंड होती पायल, तिचीसुद्धा मुलगी होती छोटी. त्यामुळे मग आता ह्या स्पॉटला आम्ही इथे थांबलेलो आहोत. इथे आम्हाला नाश्ता मिळाला नाही, कारण इथे फक्त झुणका भाकर होती. त्यामुळे मग आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि पुढे गेल्यानंतर मग आम्हाला जो काही हवा होता नाश्ता, तो आम्ही नाश्ता केला.
आंबोळी. जरा बोल, आम्ही चाललोय जरा इथं खायला बघूया.
इकडे काय करायला गेले दोन्ही?
कोण?
तर गाडीमध्ये सॉन्गचा आवाज खूप असल्या कारणामुळे मी जिथे जिथे सॉन्ग आहेत तर तिथे तिथे मी कॉपीराईट येईल, त्यामुळे व्हॉइस ओव्हर देते, त्यामुळे थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर आता जवळजवळ आम्ही पोचलोच होतो पंढरपूरजवळ. तर जाता जाता अलीकडेच पंढरपूरच्या मंगळवेढा बसस्थानक लागतं, तर बघू शकता बाजारपेठ वगैरे. तर गाव लागलं होतं आणि आभाळ थोडंसं आलं होतं, पण पाऊस अजिबात नव्हता. तर मंगळवेढा सोडल्यानंतर आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलो. तर थोडंसं म्हटलं तुम्हाला व्ह्यू दाखवावा इथला. तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत पंढरपूरमध्ये. गाडी वगैरे पार्क केली आणि आता आम्ही सगळेजण मिळून जातोय दर्शनाला. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये. तर आता चाललोय दर्शनाला. तर चला तुम्ही सुद्धा.
तर रविवारचा दिवस होता, त्यामुळे आता सुट्ट्यांचा दिवस एका पाठोपाठ एक चालू झाले, त्यामुळे ना भाविक भक्तांना भरपूर आले होते आणि गर्दी तर खूप होती. त्यामुळे मग आम्ही मुखदर्शन रांगेतून जाऊन मुखदर्शन घेतलं. पण मुखदर्शन सुद्धा इतकं बेस्ट झालं, मस्त असं झालं. समोरासमोर ते विठ्ठलाची आणि रुक्माईची जेव्हा मूर्ती बघितली तर त्यावेळेस जो काही आमचा प्रवासाचा थकवा होता तो सगळा काहीसा निघून तिथेच आमचा गेला. तर दर्शनसुद्धा खूप छान झालं. इतकी गर्दी असून सुद्धा प्रत्येक ठिकाणी आम्हाला दर्शन छान झालं. तर गर्दी तुम्ही बघू शकताय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे जे काही व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.